हे आंदोलन असणार आहे. किती या ट्रॅक्टरची नोंद झालेली आहे, किती गाड्या असणार आहेत आणि किती लोक आता साधारण येऊ शकतात, अंदाज तर आला असेल तुम्हाला आता?
नाही, अंदाज 10 तारखेला येईल, परंतु 3 करोड लोकाला कमी लोक नाही राहणार. घराघरातले मराठे तयारी करायला लागले, कारण आता जर आपण आंदोलनात नाही गेलो तर आपल्या पोरांना न्याय नाही मिळणार. हे सगळ्यांच्या मनात पण आहे आणि आम्हीसुद्धा विनंती करून सांगतोय की हे मुंबईतलं शेवटचं आंदोलन आहे मराठ्यांचं. आपण कोणी घरी नाही राहायचं. तुम्ही जर घरी राहिलात तर आपल्या पोरांचं आपल्या हातानं वाटोळं होईल आणि आपल्यात ती आता ताकद नाही राहिली आता अन्याय सहन करण्याची किंवा पोरांच्या वेदना बघण्याची. जर पोरं सुखी ठेवायचे असले, पोरं मोठे करायचे असले तर मराठ्यांना घराच्या बाहेर पडावं लागणार आहे. आणि मराठ्यांनी मोठ्या प्रमाणात प्रचंड ताकदीनं तयारी सुरू केली. आता रोज इथं गाड्या येत आहेत उद्घाटनाला, याला त्याला, आता ट्रकच्या ट्रक, पिकअप, टेम्पो, आयशर अशा गाड्या, फोर व्हीलर सगळ्या तयार केल्यात लोकांना. जे वाहन असेल ते रिक्षापासून तयार केले. रिक्षांचे सुद्धा पाठीमागचे सीटं काढून टाकलेत, गाड्यातले काही पाठीमागचे सीटं काढून टाकलेत. गाड्यातच सगळी व्यवस्था, झोपायची पण राहण्याची सगळीच व्यवस्था गाडीमध्येच केली. लोक पूर्ण तयारीला लागले. एक 10 लाख गाड्या येण्याच्या शक्यता आहे. 100% 10 लाख गाड्या येण्याची शक्यता आहे. इतका मराठा कामाला लागला आहे सध्या ते पण. आणि आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून खरोखर विनंती करतो मराठा समाजाला की शेवटची आरपारची लढाई इतक्या ताकदीनं धडक द्यायची मुंबईत की मराठ्यांचं आरक्षणच आलं पाहिजे. कारण आपल्याला 5-6 महिन्यापासून झुलवतंय सरकार सारखं, आज देतो, उद्या देतो, परवा देतो, आणखीन वेळ द्या, आणखीन वेळ द्या, असं करून करून जवळपास 6 ते 7 महिने आपले त्यांनी वेळ घेतलेला आहे. याच्यापेक्षा काय वेळ दिला पाहिजे? म्हणून मराठ्यांनी आता ताकदीनं कामाला लागा. फक्त आंदोलन मात्र शांततेत करायचं. जो शांततेत करणार नाही तो आंदोलक नाही आहे. नुसते शांततेत मुंबईत मांड्या जरी मराठे घालून बसले तरी पण मराठ्यांना आरक्षण मिळतंय. आपल्या कोणी गाड्या अडवणार नाही. जर आपल्या गाड्या अडवल्या ना, आम्ही सगळेजण देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मुंबईतल्या घरासमोर बसतो आणि नागपूरच्या सुद्धा शिंदे साहेबांच्या बंगल्यापुढं बसतो आणि अजितदादांच्या सुद्धा बारामतीतल्या बंगल्यापुढं मराठी बसणार आणि मुंबईतल्या सुद्धा बसणार जर आम्हाला कोणी अडवलं तर. याच्या पलीकडं त्यांनी आम्हाला डिझेल न मिळाला पाहिजे याचे प्रयत्न केले तर, किंवा आम्हाला तिकडं गॅस नाही मिळाले पाहिजेत, काही खायला नाही मिळालं पाहिजे, असे जर काही प्रयत्न करून काही दुकानं बंद करायचं काही प्रयत्न केला तर आपणसुद्धा त्यांची नाकेबंदी करणार आहे. आपणसुद्धा आपल्या काही वस्तू शेतकऱ्यांनी मराठ्यांनी त्यांना द्यायच्या नाही, दुधं द्यायचे नाही त्यांना, भाजीपालाही द्यायचा नाही, अन्नधान्यही द्यायचं नाही, त्यांना काही द्यायचं नाही, सगळं बंद करून टाकायचं. आपणसुद्धा संप पुकारल्यासारखंच पुकारून टाकायचं सरळ सरळ. आपणही आपल्या वस्तू द्यायच्या नाही. दुधाचे बिनधास्त सगळ्यांनी खवे तयार करायचे, कोणी तुपं तयार करायचे, दही तयार करून, पण नाही द्यायचं यांना. यांना अन्न धान्य डाळी तुरी काय विकायचं नाही यांना, सोयाबीन काहीच विकायचं नाही, यांना सुद्धा उपाशी मरू द्यायचं. मग ते जर आम्हाला उपाशी तिथं मारणार असले तर. आणखीन याच्यातला तिसरा मुद्दा मराठ्यांनी हे सुद्धा लक्षात ठेवा, तिथं जर एखाद्या पोराला कोणी लोटवण्याचा किंवा काय असा काही प्रयत्न केला किंवा काही अडवण्याचा प्रयत्न केला किंवा काही ढकलून देण्यासारखा प्रकार केला, लोटालोटीचा जर सरकारकडून प्रयत्न झाला पोलिसाच्या माध्यमातून, तर इकडचे जे मंत्री, आमदार, खासदार आहेत त्यांचे सगळ्यांच्या घराला वेढा टाकून बसायचे इथं राहिलेल्या मराठ्यांनी. म्हणजे मागं राहिलेल्या मराठ्यांनी इथली खिंड लढवायची आणि आरक्षणाचे मुंबईतली खिंड आम्ही लढत होतो. कसं आरक्षण देत नाही ते मराठ्याला ह्यावेळेस बघायचं आता. सगळ्या शक्तीनं मराठ्यांनी इथं राहिलं नाही उतरायचं आणि तिकडे सुद्धा. मात्र एक विनंती आहे मराठा समाजाला, घरी आता कोणी राहायचं नाही, सगळ्यांनी घराच्या बाहेर पडायचं. मिळेल त्या वाहनानं मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यानं, मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यानं आंतरवालीला यायचं. आंतरवालीतून आपण सुरुवात करूयात. मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यासह बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या 3 जिल्ह्याच्या लोकांनी सुद्धा आंतरवालीलाच यायचं. बाकीच्यांनी मध्ये मध्ये जॉईन झालं तरी चालतंय. पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ, कोकण हे जे मराठे येणार आहेत यांनी पुण्याकडे जॉईन झालं मध्ये मध्ये, कुणी नगर कुणी पुणे या मार्गावरती जॉईन व्हायचं. मुंबईला कुणी जॉईन नाही व्हायचं, सगळ्यांनी पुण्याकडे जॉईन व्हायचं. काहींनी नगरपर्यंत, नाशिकचा हा जी पट्टा आहे सगळा, खानदेश हा पट्टा, यांनी सगळं मध्ये मध्ये हे जॉईन व्हायचं. फक्त सगळ्यांना विनंती, एवढ्या वेळेस लेकराला द्यायचं आयुष्याची भाकरी आरक्षण मिळून, मात्र ताकदीनं या, ही विनंती.
दादा, या सगळ्या मोठ्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं मराठा बांधव सहभागी होणार आहे. महिला ज्या आहेत त्या पण सहभागी होणार आहेत का? महिलांसाठी तुम्ही काही काम लावून दिलं इकडं?
नाही, महिलांना इकडंच जास्तीचं काम आहे की आम्ही सगळे तिकडं जातोय, मुंबईचे खिंड लढवतोय. जर तिकडं हे जाणारे सगळे तुमचे लेकर आहेत, लाखाच्या संख्येनं उठायचं आणि मंत्र्याच्या आणि आमदाराच्या घराला वेढा टाकायचा. तिकडं जर पोराला त्रास दिला तर यांना सोडायचं नाही. तुमचं सरकार आमच्या पोराला का त्रास देतं हे त्यांना जबाब विचारायचं. आमचे पोरं शांततेत बसले नसताना तुमच्या पोलिसाच्या माध्यमातून तुम्ही का त्रास द्यायला लागलात हे स्पष्टपणाने जबाब त्यांना विचारायचा आहे. आमदारांच्या आणि मंत्र्याच्या सगळ्यांच्या घराला वेढा टाकून बसले, मग ते कोणत्या पक्षाचा असो त्याला सोडायचं नाही अजिबात. इतक्या तयारीनं आहेत, पण काही महिलासुद्धा येणार आहेत. आता आम्ही त्यांना नाही येऊ असं नाही म्हणू शकत. काही महिलांच्यासुद्धा तुकड्या असतील त्यासुद्धा येतील, कारण महिला भरपूर फोन येतात का आम्हाला यायचं, त्यामुळं आम्ही पण नाही ना करू शकत.
दादा, आतापर्यंत किती वाहनांची नोंदणी झाली आणि कोणते कोणते वाहने आज सहभागी असणार आहेत?
नाही, आता ते 10 तारखेला लक्षात येईल, कारण आम्ही आत्ता फक्त रूट ठरवलेला आहे जायचं कोणत्या रूट, आणखी टप्पे पाडायचे राहिलेले. 10 तारखेला आम्ही ते टप्पे पाडणार आहे, ते टप्पा राहिलेला आहे, मार्ग ठरलेला आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.